श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शाहू विजय या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि सगळे शिवभक्त सेवा करायला लागलेले आहेत. तसेच आपण स्वामी महाराजांच्या मुखामध्येही एक वाक्य नेहमी ऐकलं असेल. ते नेहमी म्हणायचे, शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा जप ते सतत करत राहायचे. आणि नक्कीच जर आपण भोलेनाथांची सेवा केली तर ही सेवा आपल्या स्वामी महाराजांपर्यंत आपोआप पोहोचणार आहे. म्हणून शक्य होईल तितकी भगवान शंकरांची सेवा ही श्रावण महिन्यात करायचं आहे. तर श्रावण महिन्यात आपण श्रावण सोमवारचं व्रत करत असतो. अगदीच काही कारणास्तव ते करणं शक्य झालं नाही तर सेवा करायला तुम्हाला कोणीही अडवत नाही. सेवा ही आपल्या हातून घडलीच पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की अनेक लोक व्रत करतात परंतु सेवा मात्र त्यांच्याकडून काहीही होत नाही, पण त्याचा अर्थात काही उपयोग होत नाही. बघा, व्रत आपल्याला करायचं आहे पण व्रताबरोबर जर आपण काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला दुपटीनं मिळत असतं. तर असो, श्रावणाच्या सेवा तर आपल्याला करायच्याच आहेत, परंतु त्यासोबतच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, जेणेकरून आपलं आरोग्य देखील चांगलं राहणार आहे आणि आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत देखील मिळणार आहे. तर आपल्याला नेमकं करायचं काय आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की भगवान शंकरांना अनेक गोष्टी प्रिय आहेत, जसे की धोत्र्याचं फूल असू दे किंवा धोत्र्याचं फळ, त्याचबरोबर बेलपत्र, भस्म, चंदन या विविध प्रकारच्या गोष्टी आपण त्यांच्या पूजेमध्ये वापरायच्या आहेत. परंतु यापैकी जे बेलपत्र आहे त्या बेलपत्राचा वापर आपल्या स्वतःसाठी केला तर निश्चितच आपल्या आरोग्याच्या तक्रारी दूर होणार आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला आर्थिक अडचणी किंवा इतर ज्या काही समस्या आहेत, तुमचं मानसिक स्वास्थ्य खराब झालेलं आहे तर त्या अडचणी सुटण्यास देखील तुम्हाला मदत मिळणार आहे. तर एक छोटंसं बेलपत्र जर तुम्हाला एवढी मदत करणार असेल तर ही सेवा किंवा हा उपाय करून बघायला काहीही हरकत नाही. तर बघा, बेलपत्र हे जेव्हा आपण शिवपिंडीवर अर्पण करतो तेव्हा ते एक साधारण झाडाचं पान राहत नसून ते भोलेशंकरांचा प्रसाद बनत असतो आणि म्हणूनच या प्रसादाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तो कसा ते जाणून घेऊया.
धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की बेलपत्राला 6 महिन्यापर्यंत शिळं मानलं जात नाही. आता जेव्हा आपण भगवान शंकरांच्या मंदिरात जातो तेव्हा आपण बेलपत्र घेऊन जायचं असतं. बेलपत्र हे भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचं असतं, त्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. हे 100% जरी खरं असलं तरीही बऱ्याचदा काय होतं की आपण मंदिरात जातो आणि आपण बेलपत्र घेऊन जायला विसरून जातो. तर अशा वेळेस काय करायचं, जर कुणी अगोदर बेलपत्र पिंडीवर वाहिलेलं असतं तर ते वाहिलेलं बेलपत्र आपण उचलून घ्यायचं, ते आपण पाण्याने धुवून घ्यायचं आणि ते बेलपत्र आपण पुन्हा भगवान शंकरांना अर्पण करायचं, तर नक्कीच ते भोलेनाथ स्वीकार करतात. त्यामुळे बेलपत्र हे आपण वापरलेलं पुन्हा वापरू शकतो हे लक्षात घ्या. बेलपत्र इतकं महत्त्वाचं आहे, परंतु तरीही बऱ्याच ठिकाणी शिवलिंग स्थापित आहेत पण आजूबाजूला बेलपत्र उपलब्ध होत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी ते काय करतात की ह्या बेलपानांचं चूर्ण बनवून ठेवतात आणि चिमूटभर चूर्ण अर्पण करत असतात. आता हा भाग वेगळा आहे की आपल्या भागामध्ये बेलपत्र सहज उपलब्ध होतं, परंतु बरेच ठिकाणी अशी आहेत जिथं सहजासहजी बेलपत्र उपलब्ध होत नाही. आता बेलपत्राला एवढं महत्त्व का प्राप्त झालं आहे, तर याबाबत एक कथा आहे. ती छोटीशी कथा तुम्हाला इथे मी सांगते. तर बघा, समुद्र मंथनासोबत अनेक वस्तूंची उत्पत्ती झाली होती हे आपल्याला ठाऊकच आहे आणि त्यामध्ये विषाची देखील उत्पत्ती झाली होती आणि हे विष भगवान शंकरांनी आपल्या कंठाजवळ ठेवलं होतं, हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. आणि तेव्हापासूनच भगवान शंकरांना नीलकंठ असं नाव पडलेलं आहे. आता जेव्हा भगवान शंकरांनी दुसऱ्यांच्या हितासाठी हे विष आपल्या कंठात जवळ ठेवलं तेव्हा त्यांची जी उष्णता आहे, त्यांच्या शरीराचं जे तापमान आहे ते अतिशय वाढत गेलं आणि त्याचा त्यांना प्रचंड त्रास होऊ लागला आणि त्यामुळे त्यांना त्या वेदना असह्य होऊ लागल्या आणि त्यांचा प्रचंड संताप होऊ लागला. अशा वेळेस जेव्हा त्यांचं तापमान वाढलं तेव्हा आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या आपोआप जळून राख होऊ लागल्या. अशा परिस्थितीमध्ये आजूबाजूचे सगळेजण घाबरले आणि मग काय करावं त्यांना सुचत नव्हतं. तेव्हा जे ऋषीमुनी होते त्यांनी वेद सल्लागार यांच्याकडे धाव घेतली. तेव्हा तिथे जे वैद्य होते त्यांनी भगवान शंकरांना बेलपत्र खाऊ घालण्यासाठी सुचवलं आणि मग तिथल्या ऋषीमुनींनी बेलपत्र आणलं आणि भगवान शंकरांना बेलपत्र खाऊ घातलं.
भगवान शंकरांनी बेलपत्र खाऊन झाल्यानंतर त्यांच्या डोक्यावरती पाणी देखील टाकण्यात आलं आणि हळूहळू त्या बेलपत्राने भगवान शंकरांची जी उष्णता वाढलेली होती, जे तापमान वाढलेलं होतं ते हळूहळू कमी होऊ लागलं आणि त्यामुळे तेव्हापासून बेलपत्राला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. आणि भगवान शंकरांनी त्याचवेळी हे देखील सांगितलं की जो कोणी मला हे बेलपत्र अर्पण करेल त्याच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आणि तेव्हापासूनच भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करण्याची प्रथा सुरू झालेली आहे. त्यासोबतच बेलपत्र वाहिल्यानंतर एक लोटा पाणी देखील आपल्याला अर्पण करायचं असतं. ते देखील तुम्ही हळूवार संततधार अशी सोडायची असते. बेलपत्रानंतर एक लोटा पाणी जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा भगवान शंकरांना शीतलता प्राप्त होते. म्हणून आपल्याला एक लोटा जल देखील अर्पण करायचं आहे. हे बेलपत्र अर्पण केल्याने नेमका आपल्याला फायदे कोणते होतात ते आता आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण साधं बेलपत्र खातो, भगवान शंकरांना अर्पण न केलेलं बेलपत्र खातो, तर त्याने देखील आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. अनेक आरोग्याच्या तक्रारी दूर होण्यासाठी मदत होते. आपल्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. पण जेव्हा आपण भगवान शंकरांना अर्पण केलेलं बेलपत्र खातो ना, तेव्हा काय होतं तर मुळातच बेलपत्रामध्ये काही औषधी गुणधर्म आहेत ज्याने आपल्या समस्या सुटण्यास मदत मिळते. आणि हेच बेलपत्र जेव्हा भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण अर्पण करतो तेव्हा त्याला प्रसादाचे स्वरूप प्राप्त होतं आणि आपोआप त्या सकारात्मक लहरी आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे त्याचे जे फायदे आहेत ते आपल्याला दुपटीने मिळत असतात. त्यासोबतच वात, कफ, पित्त हे जे प्रमुख दोष मानले गेले आहेत त्या दोषापासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी देखील मदत होते. बेलपत्र खाण्याचा दुसरा फायदा असा की एखादी व्यक्ती समजा मांसाहार करते, मद्यपान सेवन करते, पण ती जेव्हा व्यक्ती सेवेमध्ये येते, उदाहरणार्थ स्वामींच्या सेवेत येते, मग तेव्हा हळूहळू त्या व्यक्तीला वाटतं की नाही, आपण मांसाहार करायला नको, पण तिची सवय अशी असते की तिच्याकडून तो मांसाहार सुटता सुटत नाही. त्या ठिकाणी त्या व्यक्तीची काही चूक नसते, कारण अगदी लहानपणापासून जर ती व्यक्ती मांसाहार करत असेल तर अचानक त्याच्यामध्ये बदल घडणं अशक्य आहे. म्हणून तुमची जर इच्छा असेल की तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे किंवा एखादं व्यसन तुम्हाला कायमचं सोडायचं आहे, ती सवय सुटत नाही, तर तुम्ही सलग एक बेलपत्र रोजच्या रोज खायला सुरुवात करा. बेलपत्र खाल्ल्यानं काय होतं की मांसाहाराची किंवा मद्यपान सेवन करण्याची जी इच्छा आहे ती आपोआप हळूहळू कमी होते आणि जे तामसिक गुण असतात ते देखील कमी होऊ लागतात.
त्यामुळे तुमचा मांसाहार हळूहळू पूर्णपणे सुटण्यासाठी सुद्धा मदत होत असते. म्हणून तुमची जर मांसाहार सोडण्याची इच्छा असेल, तुमचं व्यसन सोडायची तुम्हाला इच्छा असेल तर रोज एक बेलपत्र तुम्ही खायला सुरुवात करा. आणि हे बेलपत्र प्रसादाच्या रूपात शंकराच्या पिंडीवरचं जर तुम्ही खाल्लं तर त्याचा तुम्हाला लवकरच फायदा झालेला दिसून येईल. नक्कीच तुमची मांसाहाराची इच्छाही पूर्णपणे बंद होईल. आता हे झालं आरोग्याच्या दृष्टीनं आणि मांसाहारासंबंधी. त्यानंतर अजून आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात, तर जेव्हा आपण हे बेलपत्र खातो तेव्हा आपोआप आपलं जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये बदलण्यास मदत होते, कारण भगवान भोलेनाथांचा या बेलपत्राला आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. म्हणून हे बेलपत्र जो कोणी खाणार आहे त्याला आपोआप सकारात्मक लहरी प्राप्त होणार आहे. त्याच्या अनेक अडचणी, मग त्या आर्थिक अडचणी असू देत, शारीरिक अडचण असू द्या, मानसिक अडचण असू द्या, ती सुटण्यासाठी त्या व्यक्तीला मदत मिळणार आहे. आयुर्वेदामध्ये देखील बेलपत्राचे फायदे सांगितले आहेत. रक्तशुद्धी करण्यासाठी बेलपत्राचा आपल्याला फायदा होत असतो. त्यासोबतच रोजच्या रोज बेलपत्र खाल्लं तर आपोआप सकारात्मकता आपल्या शरीरामध्ये वाढू लागते. इच्छापूर्ती होण्यासाठी देखील बेलपत्र हे अतिशय महत्त्वाचं काम करतं. त्यासोबतच जसजसं आपण बेलपत्र खातो तसतसं आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता येऊ लागते. वैचारिक जे आपले विचार आहेत ते अतिशय प्रगल्भ होऊ लागतात आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अतिशय सकारात्मक होऊ लागतो, ज्यामुळे आपण प्रगतीच्या दृष्टीने एक पाऊल टाकत असतो आणि आपलं आयुष्य देखील सकारात्मक बनत जातं. त्यासोबतच आपली जी वाचासिद्धी आहे ती देखील आपल्याला मिळते. आता वाचासिद्धी म्हणजे काय, तर बघा, बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की एखादी व्यक्ती काही गोष्टी बोलत असते आणि काही दिवसांनी किंवा कालांतराने त्या गोष्टी खऱ्या होऊ लागतात. म्हणजेच काय, तर त्या व्यक्तीला वाचासिद्धी प्राप्त आहे. आणि अशी वाचासिद्धी जर तुम्हालाही प्राप्त करून घ्यायची असेल तर तुम्ही रोज एक बेलपत्र खायला सुरुवात करा. आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे तुमच्याकडे खूप छान असा योग चालून आला आहे. या योगाची तुम्ही संधी करून घ्या आणि रोजच्या रोज एक बेलपत्र खायला सुरुवात करा. आता तुम्ही म्हणाल की सांगणं सोपं आहे, पण रोज रोज मंदिरात जाणं शक्य नाही. तर तुम्ही तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर नक्कीच हे करू शकता. पण तुमच्या जर घरामध्ये भगवान शंकरांची पिंड असेल तर त्या पिंडीवर जर तुम्ही अशा प्रकारे बेलपत्र अर्पण केलं आणि थोड्या वेळानं उचलून ते खाल्लं तर त्याचा फायदा तुम्हाला मिळणारच आहे. किंवा तेही शक्य झालं नाही तर दररोज जमलं नाही तर महिन्यातून कमीत कमी 15 दिवस का होईना बेलपत्र खाण्याचा प्रयत्न करा.
आता बघा, बेलपत्राचे फायदे काय आहे ते आपण जाणून घेतले, पण बेलपत्र तोडण्याचे देखील काही नियम आहेत. आता बेलपत्र तोडण्याचा नियम काय आहे तर चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावस्या, पौर्णिमा आणि सोमवार या दिवशी बेलपत्र चुकूनही तोडू नये. बघा, जर तुम्ही एखाद्या फुल मालकाकडून विकत आणत असाल तर ते तुम्ही नक्की घेऊ शकता, कारण आपल्याला ठाऊक नसतं ते कधी तोडलेलं आहे. पण जर तुमच्या घराजवळ कुठे झाड असेल तर तुम्ही स्वतः तोडणार असाल तर हे दिवस सोडून आपल्याला हे बेलपत्र तोडायचं आहे. सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांचा बेलाच्या झाडावर वास असतो असं म्हटलं जातं, म्हणून सोमवारच्या दिवशी चुकूनही आपल्याला बेलाचं फळ किंवा बेलाचं पान तोडायचं नाही. बेलपत्राच्या बाबतीत अजून एक महत्त्वाचा नियम सांगायचा झाला तर तो असा की बेलपत्र अर्पण करताना एक विशेष काळजी घ्यावी की ते बेलपत्र कधीही कुठेही चिरलेलं फाटलेलं नसावं. बेलपत्र हे नेहमी अखंडित स्वरूपातच अर्पण करायला हवं, कारण महादेवांना कुठलीही खंडित वस्तू अर्पण केली जात नाही. म्हणून महादेवांना आपण कधीही नारळ फोडत नाही. म्हणून महादेवांना आपण कधीही नारळ फोडत नाही. नारळ आपण फोडून वाहत असतो किंवा खंडित करूनच कोणत्याही देवाला तो अर्पण करत असतो, त्यामुळे तो भगवान शंकरांना चालत नाही. जेव्हा भगवान शंकरांनी गणेशाचं मस्तक खंडित केलं होतं तेव्हापासून भगवान शंकरांनी सांगितलं होतं की खंडित वस्तू अर्पण केलेली मी स्वीकारणार नाही. म्हणून आपल्याला ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. तर बेलपत्र तोडण्याचे जे नियम आहेत ते देखील मी तुम्हाला सांगितले आहे, फायदे काय आहेत ते सुद्धा सांगितले आहेत. आता एक छोटासा उपाय आहे तो तुम्ही नक्की करून बघू शकता. बघा, बेलपत्र जे आहे तर तुम्ही ते जेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरात जातात तेव्हा बेलपत्र अर्पण करत असता. आता हे बेलपत्र अर्पण केल्यानंतर तुमचं बेलपत्र किंवा इतर कोणाचंही एक बेलपत्र तुम्हाला घरी उचलून आणायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आणि दर 8 दिवसाला हे तुम्ही बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे आणि बदलायचं आहे. बघा, सोमवारी जायचं, एक बेलपत्र उचलून आणायचं, आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं किंवा जर तुमचं दुकान असेल तर त्या गल्ल्यात ठेवायचं. पुढच्या सोमवारी हे पान आपल्याला विसर्जित करायचं किंवा मग तुमच्याकडे इतर झाडं लावलेली असतील तर त्याच्या मातीमध्ये मिसळून द्यायचं आणि पुन्हा नव्याने एक बेलपत्र त्या दिवशी घेऊन यायचं, पुन्हा आपल्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यात ठेवायचं. असं केल्याने आर्थिक अडचणी सुटण्यास मदत होते, तसेच कर्जाची समस्या दूर होण्यासाठीही मदत नक्की होते. हे उपाय तुम्ही जे नियम आहेत ते पाळून करण्याचा प्रयत्न करा आणि एक बेलपत्र तुम्ही महिनाभर नक्की खावा आणि त्याचा तुम्हाला काय फायदा झाला आहे हे सुद्धा पुन्हा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
तुमच्या अनेक अडचणी सुटण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. बघा, आर्थिक समस्या सुटण्यासाठी किंवा आरोग्य चांगलं राहण्यासाठी, घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करणंही तितकंच गरजेचं आहे. पण त्या प्रयत्नांना जर आध्यात्मिक जोड दिली तर नक्कीच त्यामध्ये यश प्राप्ती लवकरात लवकर होत असते. या सगळ्या गोष्टीवर तुमचा विश्वास असेल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, तुम्ही ज्या देवाला मानतात त्या देवाचं नाव लिहायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तो जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अशी नवनवीन माहिती तुम्हाला तुमच्याबरोबरच इतरांनाही देता येईल. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.